पंचवटी एक्सप्रेस Nashik रोडहून मुंबईच्या दिशेनं आज सकाळी रवाना झाल्यानंतर देवळाली कॅम्प इगतपुरीनंतर कसारा घाट सोडल्यानंतर पंचवटी एक्सप्रेसच्या इंजिनला लागून असलेल्या एका डब्याचा कप्लिंग तुटल्यानं अपघात झाला. यामुळे इंजिनसह एक डबा पुढे गेला तर मागे असलेले डबे जागच्या जागीच थांबले. सकाळी पंचवटी एक्सप्रेसने कसारा घाट सोडल्यानंतर 8:45च्या दरम्यान इंजिन आणि त्याला लागून असलेले C2 हा डबा पोल क्रमांक 11946 याजवळ कप्लिंग तुटल्यामुळे इंजिनसह पुढे गेला आणि इतर डबे त्यास मागे राहिले. एखाद्या रेल्वेच्या कप्लिंग तुटल्यानंतर तत्काळ ब्रेक लागतो आणि गाडी थांबवण्याची व्यवस्था असल्यानं पंचवटी एक्सप्रेसचे इतर डबे सुदैवानं पुढे गेले नाहीत. हा अपघात कसारा घाटात झाला असता मोठी नुकसान दुर्घटना घडली असती, मात्र दैव बलवत्तर म्हणून ही घटना टळली. अपघाताची माहिती मुंबई विभागाच्या अधिकाऱ्यांना समजल्यानंतर रेल्वेचं पथक पाठवून पंचवटी एक्सप्रेसचे कप्लिंग व्यवस्थित करून गाडी 9:35 मुंबईच्या दिशेनं रवाना करण्यात आली आहे. यामध्ये घाटात अपघात झाला असून सुदैवानं कुठलीही दुर्घटना घडली नाही आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.